खाली खाली समोर, खाली खाली बसा, आम्हाला दिसून दे. बाहेरून कोणी मदत करू नका. आवटे आपलं काम करत आहे. बांधारवरकर कौशिक बांधार यांनी आपली जोडी कोणी बाहेरून दंगा करू नका. कृपया करून कोणी बाहेरून दंगा करू नका. नंबर 3 ची जोडी हिंद केसरी महिपती केरू पाटील आळकुलकर यांनी आपली जोडी झोपून तयार ठेवा. नंबर 5 ची जोडी अमित किशोर आयतुलकर यांची जोडी मैदानात धावत आहे. ए बाळा, खाली बसते आहे. नंबर 4 ची जोडी अरविंद विष्णू पाटील परळे जोडी झुंपून तयार ठेवा. नंबर 5 ची जोडी, 6 ची जोडी बबन हिंदुराव पाटील आरुळकर यांनी जोडी झुंपून तयार ठेवा.
मोगे मोगे.
हे पहा, हिंद केसरी महिपती केरू पाटील आयतुरकर यांची जोडी मैदानाच्या बाहेर गेल्यामुळे जोडी कॅन्सल करण्यात आलेली आहे. आणि यानंतर नंबर 4 ची जोडी अरविंद विष्णू पाटील परळेकर यांनी जोडी मैदानाजवळ घेऊन यायचं आहे. आणि नंबर 5 ची जोडी अभिजित किशोर शिवगण बरके यांनी जोडी झुंपून तयार ठेवायची आहे. नंबर 6 ची जोडी भवन हिंदुराव पाटील आरोकर यांनी आपली जोडी झुंपून तयार ठेवायची आहे. धावत आहे. यानंतरची जोडी अभिजित किशोर शिवगण बरके आणि बबन हिंदुराव पाटील आरोकर यांनी आपली जोडी झुंपून तयार ठेवायची आहे. नंबर 7 ची जोडी अविनाश साधू तळेकर गुजरवाडे आणि नंबर 8 ची जोडी सरपंच डॉक्टर गुंगा शेळके सांबुकर यांनी आपली जोडी झुंपून तयार ठेवायची आहे. परळेकर यांची जोडी मैदानात धावत आहे.
अरविंद विष्णू पाटील परळीकर यांची जोडी मैदानात धावत आहे. बाहेरून कोणी मदत करू नका, ते आपलं काम करतोय. बाहेरून मदत केल्यास जोडी कॅन्सल केली जाईल, सर्वांनी लक्षात ठेवा. हे पहा, नंबर 5 ची जोडी अभिजित किशोर शिवगण जोडी झुंपून तयार ठेवायची आहे. नंबर 6 ची जोडी बबन हिंदूराव पाटील आरोकर यांची जोडी झुंपून तयार ठेवायची आहे. रेडा जोडी मालकांना एक नम्रतेची विनंती आहे, चिठ्ठ्या उचलण्याचे काम चालू आहे, तरी कृपया करून आपल्या जोडीची चिठ्ठी उचलून आहेत बघा सुनील दळवी त्यांनी स्टेजजवळ यायचं आहे. शिवगण यांची जोडी मैदानात धावत आहे. यानंतरची जोडी बबन हिंदूराव पाटील आरोळकर आरोळकर यांनी आपले हॅलो, शिवगण यांची जोडी मैदानात धावत आहे. यानंतरची बबन इंद्राव पाटील आरोळकर यांनी आपली जोडी झुंपून तयार ठेवायची आहे. नंबर 7 ची जोडी अविनाश साधू तळेकर गुजरवाडकर गुजरवाडकर यांनी आपली जोडी झुंपून तयार ठेवा. नंबर 8 चे सरपंच डॉक्टर गुंगा शेळके तांबूकर यांनी जोडी झुंपून तयार ठेवा. नंबर 9 ची जोडी सम्मद रज्जाक शेख बांदरवडकर यांनी आपली जोडी झुंपून तयार ठेवायची आहे. हे पहा, रेडा जोडी मालकांना एक नम्रतेची विनंती आहे, कोणी जर आपली चिठ्ठी उचलायची राहिली असेल तर ताबडतोब चिठ्ठी उचलण्याला यायचं आहे. हे पहा, शिवगण बरकीकर यांची जोडी धावून आलेली आहे. एकाचा नामांकित आवत्या बबन इंद्राव पाटील मारुती पाटील एक नामांकित आवत्या आपल्या शाहूवाडी तालुक्यामध्ये. तळेवाडकर यांची जोडी मैदानात धावत आहे. तळेकर
अरे सापटे किती आवड बांधली.
एक वेळचं नाव गाजलेलं तळेकर बळी पवार आवत्या दिसत नव्हता. या स्पीडनं तळेकरांची जोडी पळत होती.
तळेकर बंधू यांची जोडी मैदानात धावत आहे. यानंतरची जोडी झुंपून तयार ठेवायची आहे.
कॅमेरा लावू काय?
नंबर 7 ची जोडी धावत आहे. नंबर 8 ची जोडी गंगा शेळके डॉक्टर सांबुकर सांबुकर. बाहेरून मदत करू नका बंधूंनो, बाहेरून मदत करू नका.
शंकर पुढे जायचं नाही म्हणतोय.
यानंतरची जोडी
आला शंकर, शंकर आला वर.
बाबासाहेब विठ्ठल जांभळे यांनी कैलासवासी विठ्ठल बाळा जांभळे यांच्या स्मरणार्थ द्वितीय क्रमांक आणि तृतीय क्रमांक बाबासाहेब कस्तुरे काळंबा स्पोर्ट्स सुकामा यांच्याकडून आणि गावस्वरूपी श्री सुनील पांडुरंग पाटील सुभेदार यांच्याकडून
जाय जाय बघाय पाहिजे कसे गावावर कसे गावाला लय जोरात पळाला तो. तकलीफ नाही ते आवट्या पडला त्या
अरे एकटर पळतोय बरोबर.
आणि सह्याद्री पशु आहार ओंकार यशवंत बिलारे यांच्याकडून असे बक्षीस आलेले आहेत. कुणीही बाहेरून मदत करू नका, बाहेरून मदत. झुंपून तयार ठेवायची आहे. नंबर 11 ची जोडी ही जोडी सम्मद रजाक शेख बांदरवाडकर यांची जोडी मैदानात धावत आहे. शेख शेख यांची जोडी मैदानात धावत आहे. यानंतरची जोडी कैलासवासी गणपती शिवाजी.
काय पळाला बकासूरला काय ताकदला नाही. बाबूदा बकासूर पळा झालाय. बाबूदा पळ.
भावाचं नाव घेऊन भाव दमला.
बकासूरला खायला घातलेलं नाही तो संध्याकाळी बहुतेक करून.
कैलासवासी गणपती शिवाजी पाटील मासवडे यांची जोडी मैदानात धावत आहे.
4 मिनिट झालं, काढा बाहेर.
परत मारुती बापू मारुती बापू शेळके यांनी आपली जोडी झोपून तयार ठेवायची आहे.
अरे अरे, हा ना, गाव स्वरूप नंबर तुमचा आहे, हा ना.
डॉक्टर गुंगा
आई आय बकासूरला हाण बकासूरला, बकासूरला हाण. ओय! बकासूर तयार झालाय. ओय, फिरव फिरव फिरव. कुठले? माहित आहे, दोन दोन लाखाला घेतले. मालक तुम्हाला भेटलाय हो, केवढा खरा मालक तुम्हाला कशी भेटलाय. आता बकासूर हाय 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 हाय. बकासूरला काय करत नाही आहे. बाबू तर बकासूर काठी पडता.
नाही नाही, आयला त्या उजवीला नाव ठेवत आपण.
बकासूर काय पळत नाही, बरबाद बरबाद.
बकासूर बरबाद केलं मला बाबू झाला.
ए ए, काय म्हणतो बघ?
रखमाजी राणूजी पाटील बरकी यांनी आपली जोडी झुंपून लगेचच आणायची आहे.
काय म्हणतो बघ की?
रखमाजी राणोजी पाटील बरकी, बरकीकरांनी आपली जोडी लगेच झुंपून आणायची आहे या ठिकाणी.
बकासूरला आलाय जरा.
बघतोय बघ.
दुर्गादेवी प्रसन्न पणुंद्रे यांनी सुद्धा आपली जोडी झुंपून तयार ठेवायची आहे.
आयला सोन्या तुझा लेका इथं जाग.
रखमाजी राणूजी पाटील बरकीकर यांची जोडी मैदानात धावण्यासाठी आलेली आहे.
काय जात बाहेर बैल?
धावत आहे. रखमाजी राणूजी पाटील बरकीकर यांची जोडी मैदानात धावत आहे.
अशी बैल नाही पळायला पाहिजे.
यांची जोडी मैदानात धावत आहे.
ती बैली पण शाने इथे अर्धे बैल पळते आणि अर्धे बैल चालते होते.
बरोबर, ते मापात हे करतात ते. आता बघ, तिथनं इथून चालू हे करून इथं उडी टाकतात.
हॅलो. हॅलो, राहुल चंद्रकांत बारसकर यांनी जोडी झुंपून तयार ठेवायची आहे. जुगाई प्रसन्न यांनी जोडी झुंपून तयार ठेवायची आहे.
हे तर थांब जरा.
त्यांना तकलीफ देऊ नका.
ओ खेळ शिंग अडकले.
छान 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 मैदानात धावत आहे. छान छान अशी धावत आहे. यानंतरची जोडी सुरेश युवराज काटकर यांनी जोडी झुंपून तयार ठेवायची आहे. नंबर 15चे मारुतीराव शेळके यांनी जोडी झुंपून तयार ठेवा. कैलासवासी शिवाजी सखाराम पाटील मासवडेकर यांनी आपली जोडी झुंपून तयार ठेवायची आहे.
आयरेवरकर बोंबा यांची जोडी मैदानात धावत आहे. बारसकर बंधू यांची, बारसकर बंधू यांच्या जोडीनं दोन मार्ग पूर्ण करून तिसऱ्या मार्गाला धावत आहे. बाहेरून कोणी मदत करू नका, बाहेरून मदत करू नका. आवते आपलं काम करत आहे. नंबर 14चे सुरेश युवराज काटकर वालुरकर जोडी झुंपून तयार ठेवा. आणि 15 नंबर मारुती राऊ शेळके शेळकेवरकर यांनी आपली जोडी झुंपून तयार ठेवायची आहे. नंबर 16ची जोडी कैलासवासी शिवाजी सखाराम पाटील मासवडेकर यांनी आपली जोडी झुंपून तयार ठेवायची आहे. हॅलो, हे पहा, अशोक, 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 हे बाहेरून कोणी मदत करू नका. हे थांबा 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 थांबा. काटकर बंधू वालुरकर यांची जोडी मैदानात धावत आहे. दुसरा मार्ग पूर्ण करण्यासाठी धावत आहे. बाहेरून मदत करू नका. छान अशी जोडी पळत आहे. काटकर बंधू यांची जोडी मैदानात धावत आहे. बाहेरून कोणी मदत करू नका प्लीज. शेळके बंधू यांची जोडी मैदानात धावत आहे. मारुतीराव शेळके शेळकेवरकर यांची जोडी मैदानात धावत आहे. यानंतरची जोडी कैलासवासी शिवाजी सखाराम पाटील जोडी झुंपून तयार ठेवा. आणि शौर्य संतोष भोसले यांनी आपली जोडी झुंपून तयार ठेवायची आहे.
पहिला पिकअप आहे पण घेऊ बैल आटकल.
हॅलो, शेळके बंधू यांची जोडी मैदानात धावत आहे. बाहेरून कोणी मदत करू नका, बाहेरून कोणी मदत करू नका,
कमिटी म्हणणार नाही तुला मी.
बाहेरून मदत करू नका, बाहेरून.
हे रम्या बास्क्यांचे आलेलं नाही ते.
हे पहा, मारुती शेळके यांची जोडी मैदानात धावत आहे. यानंतरची जोडी कैलासवासी शिवाजी सखाराम पाटील माळसवडेकर जोडी झुंपून तयार ठेवा. आणि यानंतरची जोडी शौर्य संतोष भोसले भोसलेवाडी पनुंद्रे यांनी आपली जोडी झुंपून तयार ठेवायची आहे. रेडा जोडी मालक.
पाच.
असं पाणी उडलं पाहिजे.
यांची जोडी मैदानात धावत आहे.
आता सगळं पाणी उडणार आहे.
अर्जुन सखाराम शिंदे आंबेवाडी जोडी झुंपून तयार ठेवा.
काय इकडे इकडे बघ.
यानंतरची जोडी चंद्रकांत हरी कांबळे
हे चांगला पडला रे.
यांनी जोडी झुंपून तयार ठेवा. सर्जेराव मारुती रणवरे यांनी जोडी झुंपून तयार धावत आहे.
आणली बाबा रेडा.
यानंतरची जोडी अर्जुन आकाराम शिंदे जोडी मैदानात घेऊन या. यानंतर हरीश कांबळे परळे यांनी जोडी झुंपून तयार ठेवा. अर्जुन आकाराम शिंदे आंबेवाडी यांची जोडी मैदानात धावण्यासाठी आलेली आहे. यानंतरची जोडी चंद्रकांत हरी कांबळे परळे यांनी जोडी झुंपून तयार ठेवायची आहे. आणि सर्जेराव मारुती रणवरे आंबर्डे रणवरेवाडी यांनी आपली जोडी झुंपून तयार ठेवायची आहे. नंबर 7 ची जोडी कैलासवासी धोंडीबा केशव पाटील आरेकर यांनी हे पहा, जोडी कॅन्सल झालेली आहे.
मारली शीट.
कॅन्सल आहे. तिकडे काहीतरी झाले.
शिंदे शिंदे यांची जोडी कॅन्सल झालेली आहे. हॅलो, यानंतरची जोडी, हॅलो, यानंतरची जोडी.
अरे विशू ऐक, हे शूटिंग
मागणे पण दिसतंय मैदान चांगलं.
चांगली पळते ती. चारे मागाला असाच.
चंद्रकांत हरी कांबळे यांची जोडी मैदानात धावत आहे.
कुठलं निनाळ पळ का हे?
मान परळे.
यानंतर सर्जेराव मारुती रणवरे अंबर्डेकर यांनी जोडी झुंपून तयार ठेवा. कैलासवासी धोंडीबा केशव पाटील आरुळकर
परळे चंद्रकांत कांबळे.
बुलट
हे परळ आपलं.
या वशाच्या मालकाने ताबडतोब आपली जोडी झुंपून तयार ठेवायची आहे.
नाही पळते ते चारे मागाला हा हा अशी.
यांनी आपली जोडी झुंपून तयार ठेवायची आहे.
हा हा.
राजाराम
चांगल्या ढोरांची वाट अशी लागते.
जुगाई प्रसन्न यांनी आपली जोडी झुंपून तयार ठेवायची आहे.
पुढला पुढला हे नंबर सोडित नाही. पुढल्या वर्षी हे रेड नंबर सोडित नाही. पुढल्यालाही काम करते ते, पुढला काम करते. जाधववाडीत हा अशी पाहिली होती. हे रेडचं सोडित
सर्जेराव
हाणतोय की रेडा.
सर्जेराव मारुती रणवरे यांनी आपली जोडी मैदानात घेऊन येत आहे.
रेडा परताना ही.
हॅलो. शर्यती शौकीन या सर्वांचं आमच्या बारावाडीच्या तर्फे सहर्ष स्वागत. शिर्के बंधू यांची जोडी मैदानात धावत आहे. या मैदानासाठी ज्या ज्या लोकांनी सहकार्य केलेलं आहे त्या सर्वांचं कमिटीतर्फे सहर्ष स्वागत, आभार. पुष्कलवाडकर शिर्के बंधू यांची जोडी मैदानात धावत आहे.
अरे.
शिर्के बंधू फायनलसाठी जोड्या झोपल्या का सांगा. फायनलसाठी जोड्या झुंपल्या आहे का जरा बघा. अशोक पवार, अशोक पवार, त्या बैलजोडी मालकाची फायनलसाठी जोड्या झुंपल्या आहे का बघा.
हॅलो, हे पहा, फायनल साठी 2500 रुपये आणि.